कसं होतं की झोपण्याची दिशा ही सगळ्यात जास्त दक्षिण दिशा बेस्ट मानलेली आहे.
दक्षिणेकडे डोकं.
डोकं करून तुम्हाला झोपायचे, नॉर्थकडे पाय करायचं. आता सायंटिफिक रिझन तुम्हाला चांगलं माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे.
बरोबर. येस.
नॉर्थकडं न्यूट्रल आपण ह्या ज्या गोष्टी आहे ह्या सगळ्या गोष्टी हे असतात. पण दक्षिण दिशा कशी यशदायी आहे. दक्षिणेकडं डोकं केलं, जेव्हा कृष्णाने हे सोडलं होतं, ध्येय सोडला होता याच्या डोक्यावर, मांडीवर, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं दक्षिण दिशा ही यशदायी आहे, भरभराटीची दिशा आहे, स्टेबिलिटीची दिशा आहे, भक्कम. म्हणजे आपण दक्षिण दिशा म्हणलं का जडत्व येतं, मग तुम्हाला आधाराची दिशा आहे, तुम्हाला अपॉर्च्युनिटीची दिशा आहे, खूप साऱ्या येतात. शिवाय तुमचं आरोग्य बॅलन्स राहतं. खूप आजारी माणूस आहे, दक्षिण दिशेला डोकं करून झोपवा ना त्याला, खूप छान राहणार आहे तो, खूप सुंदर. कोणाला मायग्रेनचा त्रास आहे, दक्षिणेकडे डोकं करून झोपा, तुमची दिशा चेंज करून पहा. तुम्हाला पोटाचे आजार आहेत, दक्षिण दिशेला करून बघा ना, तुमची पचनशक्तीची क्रिया आहे एकदम छान चालणार आहे. असं ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करू शकता असं.